महाराष्ट्राचे हक्काचे अजितदादा अकाली गेले, पण ते असंख्य आठवणी आणि अनेक स्वप्न मागे ठेवून गेले. शरद पवारांच्या मुशीत वाढलेला हा पठ्ठ्या या राज्यावर स्वतःचा असा स्वतंत्र ठसा कायमचा उमटवून गेला. आता बघा, तुम्हाला माहिती आहे असे अजित पवार वेगळे, पण लहानपणापासून आजपर्यंत घडलेले दादा ज्यांनी पाहिले त्यांच्याकडे तर त्यांच्याबाबतच्या आठवणींचा फार मोठा खजिना आहे. असाच एक आठवणींचा खजिना असणारे पवार कुटुंबाचे अत्यंत निकटवर्तीय आणि शरद पवारांचे घनिष्ठ मित्र म्हणजे vitthal maniyar. मणियार यांनी अजितदादांचा संपूर्ण प्रवास, त्यांचं आणि शरद पवारांचं अतूट नातं आणि त्यांच्या कडूगोड प्रसंगांबद्दल सर्व काही अगदी जवळून पाहिलंय. अजितदादांच्या निधनानंतर एका नामांकित मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये मणियार यांनी या सगळ्याविषयी अगदी भरभरून आपल्या भावना ज्या आहेत त्या व्यक्त केल्या आणि त्यातलेच काही महत्त्वाचे मुद्दे आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मणियार यांचे एक वाक्य मात्र काळीज चिरतं. शरद पवारांसारखा अत्यंत कठोर आणि मजबूत नेता अजितदादांच्या निधनानं आतून तुटलाय, त्यांचा आधार गेलाय असं मणियार सांगतात. आणि आणखी बरंच काही vitthal maniyar यांनी दादा आणि मोठ्या पवारांविषयी आपल्या या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. सगळं सांगते, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. वय झाल्यानं शरद पवारांचा उत्तराधिकारी कोण अशी विचारणा पक्ष आणि राजकीय वर्तुळात सर्वत्र होत असताना अजितदादांचा उत्तराधिकारी म्हणून पवार साहेबांना या वयातही पुन्हा नव्या ताकदीनं उभं राहावं लागेल असं महाराष्ट्रानं स्वप्नातही पाहिलं नव्हतं. म्हणूनच शरद पवारांचे घनिष्ठ मित्र vitthal maniyar सांगतात की अजितदादांच्या जाण्यानं पवार साहेबांचा आधार गेलाय. ते वरून दाखवत नसले तरी आतून तुटल्यासारखे झाले. मणियार यांच्या या विधानाची प्रचिती आपल्याला गेल्या 2 दिवसांमधून पवारांकडे पाहिल्यावर आलेलीच आहे. बीबीसी मराठी या नामांकित वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये अजितदादांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात, दादा आणि साहेबांमधील प्रमुख वाद आणि तरीही अतूट राहिलेलं प्रेमाचं नातं याविषयी अनेक गोष्टी सांगितल्या. vitthal maniyar म्हणतात की अजितने स्वतःला घडवलं असं मी म्हणेन. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये एक प्रकारची चमक मला सतत जाणवायची. दादांना संधी देताना तुम्ही पुतणा असल्याने त्यांना संधी देता आहात असे आरोप अनेकदा पवारांवर झाले, शरद पवारांवर झाले. पण पवार साहेबांना असा भेदाभेद कधीही जमला नाही, त्यांनी तो कधीही केला नाही. साहेबांनी कुणालाही संधी देताना कधीही नाती गोती जात पात पाहिलं नाही. त्या दोघांमध्ये फक्त एकच वाद होता. साहेबांचं एक तत्व होतं की भाजपसोबत सत्तेत बसायचं नाही आणि या एकाच तत्वावर त्या दोघांचं जमत नव्हतं किंवा जमलं नाही.
पण हळूहळू अजितच्या हातून काहीतरी चांगलं घडण्याची वेळ आलेली होती. असं असतानाच दुर्दैवानं तो निघून गेला. अजितचा साहेबांना आधार वाटायचा, तो आता गेलाय. साहेब बोलत नाहीत, दाखवत नाहीत, पण ते आतून तुटल्यासारखे झाले आहेत असं vitthal maniyar म्हणतात. मणियार पुढे म्हणाले की अजितचा जन्म हा 1959चा आहे आणि 1958 पासून माझी आणि शरद पवारांची मैत्री आणि उत्तम संबंध आहेत. अगदी कॉलेजापासून आम्ही एकत्र होतो. आमची मैत्री इतकी चांगली झाली की त्यांच्या कुटुंबाचा मी एक भाग बनलो. अजितला मी त्याच्या जन्मापासून पाहत आलोय. शाळा, कॉलेज असं सगळं करताना मी त्याला पाहिलंय, त्याची संपूर्ण जडणघडण पाहिली आणि तेव्हाच त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये मला एक चमक दिसायची. तो या सगळ्यांमध्ये वेगळा आहे हे मला जाणवत होतं आणि पुढे पुढे त्याने ते त्याच्या कर्तृत्वानं सिद्धही केलं. अजितनं स्वतःला घडवलं. दुर्दैवानं त्याच्या वडिलांचा लवकर मृत्यू झाल्यानं मोठा भाऊ म्हणून त्याच्यावर बरीचशी जबाबदारी आली. ते कुटुंब एकत्रच होतं आणि आजही एकत्र आहे. पवार कुटुंब हे कोणत्याही पद्धतीनं फुटलेलं वा फाटलेलं नाही आणि ते या सर्वांनी एकत्र ठेवलंय असं मणियार सांगतात. पुढे मणियार म्हणाले की अजितवर स्वतंत्र जबाबदारी आली आणि त्यानंतर त्याला स्वतःला घडवणं क्रमप्राप्त झालं. तो एक सेल्फ मेड असा माणूस आहे. त्याची स्वतःची मतं होती आणि त्यावर तो ठाम असायचा आणि तो म्हणतोय ते योग्य ठरतंय किंवा तो करतोय ते योग्य ठरतंय हे अनेकदा दिसून येऊ लागलं. सर्वप्रथम साहेबांनी अजितला सांगितलं की तू सहकार क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात कर, कारण महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्र हे खूप मोठं आहे आणि त्यामध्ये तू तुझं योगदान द्यायला हवं. त्यावर अजित पवारांनीही ते केलं. साखर कारखान्याच्या संचालक पदावर ते पहिल्यांदा निवडून आले आणि त्यानंतर पुढे पुढे त्यांचा हा जो काही विस्तार आहे, त्यांची जी काही पदं आहेत ती आणखी आणखी वाढतच गेली. शिवाय साहेब म्हणजे शरद पवार हे 1968 पासून राजकारणामध्ये होतेच, त्यामुळे त्यांच्या बरोबरीनं सुद्धा अजित पवार काम करत होते आणि हे काम करत असताना अजितदादांना राजकारणाची सुद्धा गोडी लागली. मग साहेबांनाही वाटलं की राजकारणामध्ये अजित नक्कीच येऊ शकेल, कारण तो खूप शार्प होता. मग बारामतीचं प्रतिनिधित्व आणि पुढे पुढे अजितनं राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक फार फार मोठा पल्ला गाठला आणि ते फार मोठे झाले. तो महाराष्ट्रातही उत्तम कर्तृत्व करू शकेल या विश्वासानं साहेबांनी त्याला राजकीय दृष्ट्या आणखी पक्क घडवलं. अनेक संधी दिल्या, त्यावेळी अनेकांनी नाराजी व्यक्त केली, पण साहेबांनी कधीही संधी देताना नाती गोती जात पात पाहिलं नाही. त्यांनी फक्त कर्तृत्व पाहिलं आणि जे कर्तृत्व अजितमध्ये होतच. साहेबांनी हजारो लाखो कार्यकर्ते घडवले, पण त्यात अजित पवार सगळ्यात शार्प निघाले असं मणियार सांगतात.
या पुढे मणियार असं म्हणतात की एक क्षण आला जेव्हा अजितला असं वाटू लागलं की आता राजकारणामध्ये काही नवे निर्णय घेणं आवश्यक आहे आणि तिथपासूनच शरद पवार आणि अजित पवार या दोघांमध्ये मतभेद सुरू झाले. तिथून राजकीय दृष्ट्या या दोघांचे वाद सुरू झाले किंवा एकंदरच त्यांच्या मतांमध्ये फार फारकत आली, पण कौटुंबिक आणि वैयक्तिकदृष्ट्या ते दोघे कधीही दुरावले नाहीत. पवार कुटुंबाला जवळून पाहिलेला मी हे तुम्हाला अगदी आत्मविश्वासानं सांगतो असं मणियार या मुलाखतीत म्हणाले. मला अनेकदा अजित फोन करायचा, मला भेटायचा आणि मला हे सतत जाणवलं त्याच्या बोलण्यातून की अजितच्या मनात साहेबांबद्दल प्रचंड आदर तर आहेच, पण प्रचंड प्रेम आणि ओलावा सुद्धा आहे. आणि हळूहळू यातून काहीतरी चांगलं घडण्याची वेळ आलेली असतानाच अजित असं दुर्दैवानं अकाली गेला. मणियार म्हणाले की अजितच्या रूपामध्ये महाराष्ट्राचा झंझावात लुप्त झाला अशी मला भावना आहे. ही खंत मणियार यांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी भावना आहे त्याच पद्धतीची खंत ही मणियार यांनी या माध्यमाशी बोलताना आपल्या मुलाखतीमध्ये व्यक्त केली. पुढे मणियार सांगतात आणि ते अत्यंत महत्त्वाचे अजित पवार आणि शरद पवार यांच्या नात्याचा उलगडा किंवा हे नातं नेमकं कसं होतं हे यातून तुम्हाला समजेल. अजित आणि साहेब हे दोघांचे वादविवाद हे कधीच होत नसत. काही मतभेद निश्चित त्यांच्यामध्ये होते, त्यांची मतं निश्चित वेगळी होती, पण मोठा असा काही वाद झालेला मी त्यांच्यामध्ये पाहिला नाही. उलट पवार साहेबांना अनेकदा अजित आपलं मत पटवूनही द्यायचा आणि ते साहेबांना काही अंशी पटायचं सुद्धा. आणि पटलं नाहीच जरी तरी साहेबांनी सदैव मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्येच राहायचं असं ठरवलेलं होतं अजित पवार यांच्या बाबतीमध्ये. त्यामुळे काही जर पटलं नाही किंवा काही जर आपलं वेगळं मत असेल तर शरद पवार अजित पवारांना त्याविषयीचं मार्गदर्शन करायचे, पण कधीही अजितला नामोहरम करण्याचा प्रयत्न किंवा तू चुकीचा आहेस, तू वाईट पद्धतीचा निर्णय घेतलेला आहेस किंवा तुझं इथं चुकलेलं आहे असं कधीही शरद पवारांनी अजित पवारांना सांगितलं नाही किंवा तसं दाखवण्याचा प्रयत्नही केला नाही असं मणियार सांगतात. केवळ भाजपसोबत सत्तेत बसायचं नाही या एकाच तत्वावर, या एकाच विषयावर त्यांच्यामध्ये मतभेद झाले होते, पण त्यातही अजितनं निर्णय घेऊन आपलं कर्तृत्व दाखवलं असं मणियार सांगतात. मणियार पुढे म्हणतात की मला असं वाटतं की अजितला पक्षविरहित पाहावं आणि शरद पवारांनी सुद्धा तसंच केलं, म्हणून सदैव शरद पवार हे अजित पवारांना विविध गोष्टींमध्ये सल्ला देत राहिले. अगदी वेगळे झालेले असताना सुद्धा कौटुंबिक पातळीवर, घरगुती पातळीवर अजित पवार सुद्धा शरद पवारांचा सल्ला घेत राहिले आणि शरद पवारही अजित पवारांना वेळोवेळी मार्गदर्शन करत राहिले, जरी पक्ष वेगळा असला, मतभेद असले तरी सुद्धा.
मतभेद असूनही अजित आणि साहेबांनी सदैव एक चांगला संबंध आपल्यामध्ये ठेवला होता. फार मोठ्या मनाचे असे हे दोन्ही नेते होते आणि ते मोठेपण हे दोघांनीही कायम जपलं असं मणियार सांगतात. खरं तर अजितदादांसारखा उमदा नेता गेल्याचं दुःख या संपूर्ण महाराष्ट्राला आहे. शरद पवारांपुढे पुन्हा पक्ष एकत्र मजबूत ठेवण्याचं एक मोठं आव्हान आहे. अजितदादांच्या जाण्यानं खचलेले शरद पवार निश्चितच आपल्या पक्षासाठी ताकदीनं पुन्हा उभे राहतील, पण ते आता सक्रिय राजकारणात राहतील का, हा एक मोठा प्रश्न आहे आणि याबाबत अनेक मतमतांतर आहेत. कदाचित सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याकडे पक्षाची प्रमुख जबाबदारी देऊन आता शरद पवार हे मार्गदर्शकाच्या भूमिकेत दिसतील असंही म्हटलं जात आहे. पण पवारांच्या मनातलं कुणीही सांगू शकत नाही. पवारांची पुढची नीती काय असेल, पुढचे निर्णय काय असतील हे कुणीही सांगू शकत नाही, तसा अंदाजच कोणी लावू शकत नाही. त्यामुळे जे घडतंय ते पाहणं आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हेच काम आता आम्ही करणार आहोत. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? अजितदादांचं निधन, त्यानंतर सगळं बदललेलं महाराष्ट्राचं राजकीय वातावरण आणि राष्ट्रवादी पुन्हा उभारी घेण्याच्या दृष्टीनं काही प्रलंबित राहिलेले निर्णय, या सगळ्याकडे आता तुम्ही कुठल्या नजरेनं पाहता, तुम्ही कुठल्या दृष्टीनं पाहता, तुमचे काय अंदाज किंवा भावना आहेत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका, शेअरसुद्धा जरूर करा.